नैसर्गिकरित्या प्रत्येक जणामध्ये एजिंग प्रोसेस ही होत असते. सो आपल्या स्किनमध्ये दोन प्रोटीन असतात, कोलॅजन आणि इलॅस्टिन. तुमची लाईफस्टाईल ही तुमच्या चेहऱ्यावर दिसते. जास्त चांगलं जे स्किनसाठी आहे ते म्हणजे तुमचं पोमोग्रॅनेट, म्हणजे तुमचं डाळिंब. आता 7 ते 8 तासाची झोप म्हणजे असं नाही की मी रात्री 2 वाजता उठतो आणि दुसऱ्या दिवशी मी दुपारी उठतो, ती 7 ते 8 तास नाही होत. सो बोटॉक्सने आपण काय करतो, तर या मसलला रिलॅक्स करतो. सो एज हा प्रत्येकाला आहे आणि एजिंग हे प्रत्येकाचं झालंच पाहिजे. वयाच्या 25शी पासून जर तुम्हाला तुम्हाला स्किन मेंटेन ठेवायची असेल, तर फक्त घरातल्या आहारापासून तुम्ही मेंटेन ठेवा. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पुरुषांनी अँटी एजिंगसाठी सनस्क्रीन लावायला सुरुवात करायला पाहिजे.
स्त्रिया ओकेजनली मेकअप करतात, तर या मेकअपचा काही दुष्परिणाम होतो का स्किनवरती?
स्किन ऑइली स्किन असेल किंवा ॲक्ने प्रोन स्किन असेल, तर शक्यतो वॉटर बेस्ड मेकअप केला पाहिजे. तर आणि जर तुमची एक्सेसिव्ह ड्राय स्किन असेल तर क्रीम बेस्ड केला पाहिजे. एखादी गोष्ट जेव्हा छोटी असते तेव्हा जर तुम्ही डॉक्टरकडे आलात तर तुम्हाला रिझल्ट लवकर येतो.